या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राज्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बीबारा पद्मशाली नगर सी अक्कलकोट रोड लाइफ केमिकल फॅक्टरी जवळ तंबा सोलापूर प्रॉपरायटर राजया गज्जम नाईन फोर टू थ्री फाय नाईन वन टू फाय नाईन एट झिरो एट सेव्हन क्रिकेट टूर्नामेंट झाला होता त्यामुळे किती टीम होती किती टीम होते आणि कोण जिंकले तर त्यांनी सांगितलं की दहा टीम होते त्यापैकी नॉ पत्रकार सं पत्रकार पत्रकारांची टीम होती आणि एक ऍडव्हर्टाईज ऍडव्हर्टायझर टीम होती आणि फायनल मध्ये फायनल मध्ये डिजिटल दे मीडियाची जी टीम होती आणि ऍडव्हर्टाइज ऍडव्हर्टायझर ची जी टीम होती ती होते पोहोचले इसी से समझ में आता है कि पत्रकार कितने मुश्किल हैं कि कैरमोटाइजर्स को फाइनल चलता है। इंडिया वेस्टर्न मीडिया के चीज़ क्या मज़ा मज़ा मलापूरिया पत्रकार चार्ज चलना ही <laughs> आया है। काज़िम तेवानी पर प्रेस कॉन्फ्रेंस दे तो तुम चीज़ गूगलियां ही बाउंसर पाउंडेज मलायुक्त निश्चित बात कर रहे ह� क्रिकेट टूर्नामेंट झाली तर तुम्ही त्यासाठी मी डिजिटल आहेत त्यामध्ये पेपरमध्ये वारंवार त्याबद्दल बातमी पण येत असते माझी हीच विनंती आहे की बरेच आमचे जिल्ह्यामध्ये महत्व प्रश्न आहेत सोलापूर एअरपोर्ट आहे तसेच कुजनी टुरिझम आपण आता सुरू केलेले आहेत त्याचे त्यासाठी दोनशे ब्यांशी मोठी शासन करून आम्हाला प्राप्त झाले तसेच एक एअरपोर्ट सुरू झाला आणि होणारच ते एक दोन महिन्यात होणार आहेच त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या शंका नाही आहेत एक वर एअरपोर्ट सुरू झाला मला जी माहिती मिळाली आहे त्यामध्ये बंगलोर आणि हैदराबाद दोन इंडिगो पण कदाचित तयार आहेत एक हैदराबाद बंगलोर हायदराबाद आणि बॉम्बेतून एकवणी फ्लाईट डायरेक्ट फ्लाईट सुरू झाली बँगलोर हैदराबाद आणि बॉम्बेमध्ये जे मोठे मोठे आय टी कंपनीज आहेत इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीज आहेत त्यांचे जे सीईओ असतात किंवा जे पण असतात त्यांच्यासाठी डायरेक्ट फ्लाइटची सुविधा सुरू होईल लगता त्यानंतर आय टी पार्कच्या आमच्या जे स्वप्न आहे की सोलापूर शहरमध्ये एक आय टी पार्क सुरू झाले पाहिजे तो पण नक्की साकार होईल प्रत्येक फंक्शनमध्ये प्र प्रत्येक प्रोग्राममध्ये मी एक गोष्ट नेहमी सांगतो आमच्या ज्या जिल्हा आहे ग्रामीण भाग आहे त्याच्या जे तुम्ही सरासरी पाऊस जर पाहिला फोर हंड्रेड एटी एट मिलीमी चारशे अंठाशी ऍव्हरेज सरासरी पाऊस आहे आणि जिल्ह्याच्या एक मोठा भाग मध्ये ऊस जे आहे ते सर्वात मोठा पीक आहे मला जे आठवत आहे ते जवळपास ढाईशे तीन लाख हेक्टर एकर हे ऊसच्या खाली आहे आणि सर्वांना माहित आहे की ऊस जे आहे तो वॉटर इंटेन्सिव्ह क्रॉप आहे आता अकरा तालुकापैकी आठ तालुका सेमी मध्ये आहे भूजल भूजलच्या जर तुम्ही पातळी पाहिला सात सेमि मध्ये आहे मार्चशी ओवर एक्सप्रेटर मध्ये आहे मी कशासाठी सांगतो की पंधरा ते वीस वर्ष नंतर असा वेळ येईलच की जेव्हा आमच्या भूजलच्या पातळी खूप कमी होईल आणि जे लोक ऊष्ण जे शेतकरी ऊष्ण पीक घेत आहेत ते त्यांना त्यांच्यासाठी शक्य होणार नाही डा खूब भर देखिए डाड़ीम चारे मिलीमीटर जिले डाणी डाड़ी मैं कसा आईटी पार्क है तो प्रोत्साहन देने का विषय है मेरा रिक्वेस्ट है कि आप अपने पेपर में डिजिटल मीडिया के थ्रू प्रिंट मीडिया के थ्रू उसको बार बार उस प्रश्न को

आमदार साहेबांचे सोबत माझे कमीच इंटरेक्शन झाले आहे पण जितके इंटरेक्शन झाले आहे दे त्यामध्ये नेहमीच सोलापूर एअरपोर्ट बद्दल सामंत जलवाहिनी बद्दल त्यांनी मुद्दे उपस्थित केले आहेत उसको फॉलो अप करतो मला खात्री <प्राथ> आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये सोलापूर शहरामध्ये नक्कीच खूप वेगाने विकास होईल माननीय मुख्यमंत्री साहेबांचे जे जवळचे आहेत सचिन कल्याण शेट्टी साहेबांचे जे जवळचे आहेत जो भी मुद्दे आप उनको बताते हैं वो ऊपर भी पहुंचेगा इसका आप लोग रिस्टन्स रहिए परंतु भी पूरा सपोर्ट करिए ये मेरा विनंती है मी पुन्हा एकदा आपण सर्वांना खूप मला इथे आमंत्रित केला मला बोलण्याची संधी दिली सम्मान दिला त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा सर्व पत्रकार बांधवांना सोळा मराठी पत्रकार दिवसचा हार्दिक शुभेच्छा देतो विनंती करतो दे खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आजे प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील अथॉराइज्ड डीलर ऑफ मेटा रोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आमच्या अंशयते स्ट्रक्चरल स्टील अँगल अँड पाईप्स चॅनल बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटिनारी सी सी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट अल्ट्राटेक लिक्विड अँड अलाइट बिरला शक्ती बांगर ज्वारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट एस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे ए एसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकरतील स्टील गंजाम येथे प्रोप्रायटर राजय्या गंजाम संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावेळेस संपर्क करू शकता पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाके फेवल समोर सोलापूर जी टू के मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक आपल्या सोलापुरातील हक्काच मल्टी ब्रँड मोबाईल स्टोर म्हणजे सत्तर फूट रोड येथील जी टू के मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक आमच्या इथे दिवाळी निमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध सोबतच बावीस महिन्यापर्यंत वॉरंटी सॅमसंग विवो ओपो मोटरोला रेडमी रिअलमी आयफोन वन प्लस नोकिया ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध तेही फक्त शून्य टक्के व्याज सर्व कमीत कमी हप्ता ऍक्सेसरीज वर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि दिवाळी निमित्त विश्वासा आकर्षक भेट वस्तु ही पत्ता जी टू के मोबाईल सत्तर फुट रोड भाजी मार्केट लक्ष्मी कॅन्टीन च्या बाजूला सोलापूर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस